हा कार्यक्रम पूर्ण रेकॉर्ड करीत आहे, शूट करीत आहे आणि विश्वास डी यूट्यूब चॅनल या चॅनलला हा पूर्ण कार्यक्रम प्रसारित होणार आहे.
हॅलो ठीक, हॅलो ठीक.
समाजसेविका लीलाताई पवार यांच्याकडून महाराष्ट्राच्या लोकप्रिय गायिका सुषमा देवी.
आपण या चॅनलला सबस्क्राईब करून हा कार्यक्रम केव्हाही बघू शकता.
आंबेडकरी चळवळीतील बाप माणूस भीमराव कर्डक, वामनदादा कर्डक, त्याचप्रमाणे लक्ष्मण राजगुरू, नागोराव पाटणकर यांच्यानंतर आपल्या जबाबदारीचं निर्वहन करणारे आंबेडकरी चळवळीचे सर्व महाराष्ट्राला माहीत असलेले आदरणीय काल कथित प्रभाकर पोखरीकर हे अनंतात विलीन झाले, काल कथित झाले. त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शोकसभा म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आणि एक मीही त्यांच्या पायाची पायधूळ म्हणून एक कलावंत या ठिकाणी उपस्थित झालो. तेव्हा सर्वप्रथम या आजच्या दिनाच्या अनुषंगाने मी आपल्या समोर एक शॉर्ट बट सीट, एक मुकडा एक अंतरा सादर करणार आहोत. त्यानंतर बरेचसे कवी गायक आहेत, आपले गीत सादर करतील. आणि विशेषतः म्हणजे समृद्धी बहुउद्देशीय सामाजिक संस्था या संस्थेच्या स्थापनेच्याही वेळी मी होतो आणि आता काय 9वा वर्धापन दिवस आहे, यावेळी सुद्धा मला उपस्थित राहायला मिळालं, याबद्दल मी संस्थेचे आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि उपस्थित सगळं बंधू आणि भगिनींना सन्मानाचा जय भीम करतो. जय भीम. चला, लागला नाही हो बरोबर, ऊपर ऊपर हाय का?
माणूस आयुष्यभर माझं माझं करत राहतो. ती माडी दिसते ना ती माझी, ती गाडी दिसते ती माझी. सर्व आयुष्यभर माझं माझं करत राहतो, परंतु ज्यावेळी तो मरतो त्यावेळी तो मात्र फक्त एकटा जातो. ज्याला माझं माझं म्हणतो ते इथंच राहतो. हा बुद्धाचा, तथागत भगवंताचा अनित्याचा सिद्धांत आहे. या सिद्धांतावर मी आपल्या समोर एक गीत सादर करीत आहोत. एक मायनाज मारूफ उर्दू शायर कहते हैं, महज मालों की याद आती है, बेमिसालों की याद आती है, महज मालों की, महज मालों की याद आती है, बेमिसालों की याद आती है, जाने वाले कभी नहीं आते, जाने वालों की याद आती है.
जाने वाले कभी नहीं आते, जाने वालों की याद आती है.
आहे का? आणि ह्या चार ओळी पोखरीकर दादा चरणी अर्पण करतोय. कैलासराव पाईकराव यांच्याकडनं सुद्धा 500 रुपये मिळाले, धन्यवाद. आणि एक कवी या नात्यानं मी या बाप माणसाला ह्या चार ओळी समर्पित करतो. एकदा पोखरीकर दादासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
विस्मरणात जातील अनेक, विस्मरणात जातील अनेक, जिकर होणार नाही. विस्मरणात जातील अनेक, जिकर होणार नाही. टेकड्या भरपूर होतील पण शिखर होणार नाही. वा वा. विस्मरणात जातील अनेक, शिखर होणार नाही. टेकड्या भरपूर होतील पण शिखर होणार नाही. मनोज राजा येणारा काळ ग्वाही देईल याची. प्रभाकर भरपूर होतील पण पोखरीकर होणार नाही.
प्रभाकर भरपूर होतील मगर पोखरीकर होणार
नाही. नाही का? भगवंताचा अनित्याचा सिद्धांत बुद्ध म्हणतात. सुमेध नवसागरे साहेब यांच्याकडे 1000 रुपये मिळाले, धन्यवाद. टाळ्या वाजून स्वागत करावं. बुद्ध म्हणतायत ज्या विचाराची चोरी गीतेमध्ये सुद्धा झाली, गीतेमध्ये सरळ सरळ घेतलं, क्या लाए थे क्या लेके जाने वाले है फलाना बिस्ताना, तसंच हे सरळ सरळ बुद्धाचा अनित्याचा सिद्धांत आहे. मी त्याला मराठीत सांगतोय. अरे आप्त मित्र सगळे सोयरे, या वक्त की बहुत किल्लत है, वक्त के नजाकत को पहचानो. आप्त मित्र सगळे सोयरे, आप्त मित्र सगळे सोयरे, आप्त मित्र सगळे सोयरे, कोणी कोणाचे होणार नाही. आप्त मित्र सगळे सोयरे, कोणी कोणाचे होणार नाही. आप्त मित्र सगळे सोयरे, कोणाचे होणार नाही. आप्त मित्र सगळे सोयरे, आप्त मित्र सगळे सोयरे, आप्त मित्र सगळे सोयरे, कोणी कोणाचे होणार नाही. सुमेध नवसागरे साहेब 500 रुपये मिळाले, धन्यवाद. आप्त मित्र सगळे सोयरे कोणी कोणाचे होणार नाही, सारे येतील स्मशानापर्यंत. हे जवळे, ये मेरा लाल है, ये मेरी माँ है, वो मेरा बेटा है, सब झूठा है. अरे सारी येतील स्मशानापर्यंत, हे सारे येतील स्मशानापर्यंत, त्या पुढे कोण येणार नाही. त्या पुढे कोण येणार नाही. कोणाचे होणार नाही. राजन राठोड यांच्याकडे 100 रुपये मिळाले. आणि त्याचप्रमाणे आदरणीय आमचे सर साहेबरावजी पाईकराव सर उमरखेड यांच्याकडे सुद्धा 500 रुपये मिळाले. कोणी कोणाचे होणार नाही. पुढे रे दादा, क्या बात आहे. सुरेश कांबळे यांचे चिरंजीव यांच्याकडे 200 रुपये मिळाले. त्याचप्रमाणे पुरुषोत्तम कराडे, पुरुदा कराडे यांच्याकडनं 500 रुपये मिळाले. प्रताप थोरात तबलावादक यांच्याकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले. अनिकेत अशोक कांबळे यांच्याकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले. धन्यवाद.
चलो.
सुनीता वाघमारे या रमाईच्या लेकीकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले. आणि ते पण म्हणतायत, सारी तील स्मशानापर्यंत, सारी तील स्मशानापर्यंत, त्या पुढे कोणी नाही.
अरे येतील स्मशानापर्यंत, त्यापुढे कोणी येणार नाही. ये दादा इधर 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 देखा करो. जेव्हा माणसाचा मृत्यू होतो एकटाच जातो, जन्माला एकटाच येतो, मरतो एकटाच. म्हणून मरहूम शायर उनके ये दो चार मिसरे याद आ रहे, तवज्जो चाहूंगा, मैं भूल गया हूं, नाम याद आया तो मैं बोलूंगा. नहीं नहीं, सुर वही दो ना भैरवी का. ए कोई समझा ना सका महफिले दुनिया क्या है. अब्दुल रब चाउस क्या कहते हैं अब्दुल रब चाउस साहब? कोई समझा ना सका महफिले दुनिया क्या है, खेलता कौन और उसका खिलौना क्या है. तेरे आए बाप ओ, तेरे आए बाप, तेरे दोस्त, तेरे घर वाले, तेरे आए बाप, तेरे दोस्त, घर वाले, तेरे आए बाप, तेरे दोस्त, तेरे घर वाले, तुझको मिट्टी में मिला देंगे समझता क्या है, तुझको मिट्टी में मिला देंगे समझता क्या है, तुझको मिट्टी में मिला देंगे समझता क्या है. जेला आपण आपलं म्हणतो तेच लोक शेवटी आपल्याला अग्नी देतात. म्हणून हे दुसरं कडवं आणि शेवटचं. काया नश्वर ही आहे अनित्य, ही काया नश्वर ही आहे अनित्य, मृत्यू जीवनाचे अंतिम सत्य, मृत्यू जीवनाचे अंतिम सत्य. लोक आजकाल मरणारा विसरूनच गेले, हे विसरून गेले की आम्हाला मरावं लागते म्हणून. मामाजी प्रेम विसरून गेले आम्हाला मरावं लागते म्हणून. म्हणून खरं जीवन मेल्यानंतरही जो जिवंत राहतो खरं जीवन त्याला म्हणतात. म्हणून बाबासाहेब एके ठिकाणी म्हणतात, अरे जो स्वतःसाठी जगतो तो कधीताच मेलेला असतो, परंतु जो इतरांसाठी जगतो तो मरूनही जिवंत असतो.
वा.
त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
हा.
आणि आपल्याच मुंबईत ज्यांनी आपलं सगळं आयुष्य घालवलं चळवळीसाठी, पोखरीकर दादा, ज्या ज्या वेळी समाजाचे चळवळीचे दमदार, लहानात लहान असो, दमदारातला दमदार कार्यक्रम असो, त्यावेळी मात्र वामन दादाची, पोखरीकर दादांची, या लोकांची आठवण येईल. पण मृत्यू मला मरावं लागते हे विसरणाऱ्यासाठी हे कडवं सादर करतो. काय?
काया नश्वर ही आहे अनित्य, काया नश्वर ही आहे अनित्य, काया नश्वर ही आहे अनित्य, ही काया, काया नश्वर ही आहे अनित्य, मृत्यू जीवनाचे अंतिम सत्य. हे मी नाही म्हणत मामाजी, बुद्ध म्हणतो का? जन्म आहे तिथे मृत्यू आहे, जन्म आहे तिथे मृत्यू आहे. शबाना राठोड यांच्याकडे 50 रुपये मिळाले, धन्यवाद. सविता आकाश हरणे या ताईकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले. सुनील कांबळे यांच्याकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले. काया नश्वर ही आहे अनित्य, मृत्यू जीवनाचे अंतिम सत्य. जन्म आहे तिथे मृत्यू आहे, अरे जन्म आहे तिथे मृत्यू आहे, तो कुणालाही चुकणार नाही. जन्म आहे तिथे मृत्यू आहे, तो कुणालाही चुकणार नाही. जन्म आहे तिथे मृत्यू आहे, तो कुणालाही चुकणार नाही. मनोज राजा जीवन एक आशा, मनोज राजा जीवन एक आशा, गुण आहे तो वरीच माशा. मनोज राजा सुरेश कांबळे पुसद यांच्याकडनं सुद्धा 100 रुपये मिळाले आणि तेही पण म्हणतात मनोज राजा जीवन एक आशा, गुण आहे तो वरीच माशा. सत्य आहे हे गुण संपताची, सत्य आहे हे गुण संपताची, पुन्हा माशा फिरकणार नाही. सत्य आहे गुण संपताची, पुन्हा माशा फिरकणार नाही. पुन्हा माशा फिरकणार नाही. सत्य संपताची, पुन्हा माशा फिरकणार नाही, पुन्हा माशा फिरकणार नाही.
प्रदीप कांबळे यांच्याकडे 100 रुपये मिळाले आणि दिलीप कांबळे साहेब यांच्याकडे 100 रुपये मिळाले. धन्यवाद.